Majha Solapur news channel.
Pune Solapur महामार्गावर पहाटेच्या काळोखात सेवा रस्त्यावरील वाकलेली लोखंडी जाळी न दिसल्याने दुचाकीवरील पती पत्नी व चार वर्षांची मुलगी जखमी झाल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. या अपघातात दुचाकी चालक गंभीर जखमी झाले असून पत्नीलाही दुखापत झाली आहे. रविवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. मोसीन युसुफ चाऊस वय चाळीस, राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली असे अपघातात गंभीर जखमी झालेल्या दुचाकी चालकाचे नाव आहे. तर या अपघातात त्यांची पत्नी सुलताना मोसीन चाऊस वय पस्तीस या जखमी झाल्या आहेत. तर चार वर्षांची मुलगी किरकोळ जखमी झाली आहे, मात्र तिचे नाव समजू शकले नाही. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास परिसरात राहणारे राजेंद्र काळभोर हे नेहमीप्रमाणे सकाळी घरातून फिरण्यासाठी निघाले होते. घरापासून शंभर मीटर पुण्याकडे जात असताना एक दुचाकी व त्यावरील एक पुरुष व महिला तसेच त्यांच्या बाजूला एक मुलगी खाली पडल्याचे दिसून आले. राजेंद्र काळभोर यांनी सदर ठिकाणी जाऊन सदर महिला, मुलगी व दुचाकीवरील व्यक्तीला उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र दुचाकी चालक मोसीन यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांना उठता येत नव्हते. या अपघातात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याचे दिसून आले. काळभोर यांनी तात्काळ शिवम रुग्णालयात फोन करून रुग्णवाहिका बोलवली व त्या तिघांनाही रुग्णालयात दाखल केले. सध्या मोसीन चाऊस यांच्यावर उपचार सुरू आहेत.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.